पुण्यासारख्या महानगरात आज अनेकजण नोकरीच्या निमित्तानं परदेशात स्थायिक झाले आहेत. त्यांच्या आप्तस्वकीयांना एकटेपणामुळं मानसिक तथा दुर्धर आजारांना सामोरं जावं लागतं. तर अनेकदा अपघात आणि इतर कारणानं अनेकजण रुग्ण अंथरुणाला खिळतात. या रुग्णांची शुश्रूषा करणं बरीच अवघड गोष्ट होऊन बसते. असे रुग्ण जास्त वेळ अंथरुणाला खिळल्यानं बेडसोरसारख्या समस्या निर्माण होत असतात. त्यामुळे या रुग्णांची शुश्रूषा महत्त्वाची ठरते. ज्येष्ठ नागरिकांना दुर्धर आजाराने अंथरुणाला खिळल्यानं किंवा परावलंबित्व आल्यानं आपला उतार वयातील आनंद त्यांना उपभोगता येत नाही. अशा ज्येष्ठ नागरिक रुग्णांसाठी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पुढाकारातून आणि संजीवन हॉस्पिटल आणि एमक्युअरच्या माध्यमातून संजीवन केअर सेंटर कार्यान्वित करण्यात आले असून, याचं उद्घाटन नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या पत्नी अंजली पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महाराष्ट्र टेक्निकल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष पृथ्वीराज बाबा देशमुख, इंडियन बिझनेसचे अध्यक्ष अनिल कोथालिया, एमक्युअर फार्मचे राजेश नायर, सीजीएचएसचे CP. Chaudhari, एमटीईएसचे उपाध्यक्ष प्रसाद केळकर, सचिव सुरेंद्र चौगुले, वैद्यकीय संचालक डॉक्टर जितेंद्र अगरवाल, डॉक्टर मनीषा सोळंकी, भाजपा कोथरूड दक्षिण मंडल अध्यक्ष संदीप बुटाला यांच्यासह इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
संजीवन पॅलेटिव्ह केअर सेंटरचं उद्घाटन आज या ठिकाणी झालं आणि आमच्या हॉस्पिटलच्या 50 बेड आम्ही याच्यासाठी देतो आहे, पॅलेटिव्ह सेंटरसाठी. आणि गरीब दीनदुबळ्या समाजातल्या लोकांना, ज्यांना घरामध्ये उपचार होऊ शकत नाहीत, त्याचा खर्च पेलत नाही, अशा गरजू लोकांना मदत करण्यासाठी चंद्रकांत दादांनी आम्हाला हा विभाग सुरू करायला विनंती केली आणि आमच्या संस्थेनं 50 बेडचं या ठिकाणी हा विभाग त्या ठिकाणी सुरू केला. दादांनी या विषयामध्ये कोल्हापूरमध्ये पण 160 बेड अशा पद्धतीच्या सुरू केलेल्या आहेत की घरामध्ये हालचाल करता येत नाही, त्याची घरातली लोकं सेवा करू शकत नाही आणि जे हालचाल करू शकत नाहीत अशा लोकांना या ठिकाणी उपचार देणं, त्यांची सेवा करणं, त्यांच्या जेवणाची औषधाची व्यवस्था करणं, ह्या सगळ्या सुविधा आम्ही या ठिकाणी दादांच्या माध्यमातून सुरू केलेल्या आहेत. आणि दादांनी हा विभाग सुरू करत असताना चांगल्या पद्धतीनं मदत करण्याच्या संदर्भात काही कंपन्यांना विनंती केली आणि एमक्युअर फार्माने या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी मदत केली आहे आणि काही कंपन्या CSRमधनं आम्हाला या ठिकाणी मदत करतील आणि दादांच्या नेतृत्वाखाली हे काम अत्यंत चांगल्या पद्धतीनं आम्ही करू आणि ही एक अत्यंत सामान्य माणसाच्या हितासाठी किंवा सामान्य माणसाला गरिबातल्या गरीब माणसाला मदत करण्याच्या दृष्टीनं हे अत्यंत चांगलं आणि सात्विक काम आमच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून या ठिकाणी होतं आहे आणि याची सगळी जबाबदारी आमचे संजीवनचे डायरेक्टर डॉक्टर जितेंद्र अगरवाल यांनी घेतलेली आहे आणि सगळी मदत या ठिकाणी आम्हाला दादा करतायत.
हे प्रथमच पॅलिएटिव्ह केअर सेंटर आहे. जसं मगाशी मी सांगितलं की पुण्यामध्ये अशा प्रकारचे काही सेंटर्स आहेत, पण तिथं अत्यंत गरजेची तातडीक सेवा नाही, तिथं प्रचूर ज्याला म्हणतो नाही प्रवीण असा स्टाफ नाही. जो कर्मचारी वर्ग आहे तो कर्मचारी वर्ग त्या विषयातला तज्ज्ञ असेल, पण ज्याला म्हणतो की वैद्यकीय सेवा देताना आरोग्यातल्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात की जसं हार्ट रेट वाढतो आहे, श्वास वाढतो आहे, पेशंटला गुंगी येते आहे. काही वेळेला आमचे जे जुने वॉर्डबॉय आहेत जे वर्षानुवर्ष काम करतायत ते नुसते राऊंड घेताना जाताना सांगतात की सर, सकाळी मी जेव्हा फरशी पुसत होतो किंवा पुसत होते त्यावेळेला हा पेशंट वेगळंच बडबडत होता. म्हणजे प्रत्यक्षात जेव्हा मी राऊंड घेतो आहे त्यावेळेला असं दिसतं की हा पेशंट व्यवस्थित आहे, पण त्यांनी जी नोंद केली की हा पेशंट काहीतरी बडबडत होता, याचा अर्थ कुठेतरी गणित चुकतं आहे आणि त्या दृष्टीनं तपासणी करणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या केसेस ज्या आहेत ज्याला पॅलिएशनमध्ये जनरली आपल्याला आपल्या लक्षात येत नाहीत आणि नंतर काहीतरी अघटित घडू शकतं, अशा गोष्टी इथे आम्हाला पटकन कॅच करता येतील आणि तातडीची सेवा त्यांना देता येईल. वरती पॅलिएटिव्ह केअर सेंटर आणि खाली ICU अतिदक्षता विभाग, त्याचबरोबर उत्तम स्टाफ, डॉक्टर्स हे जवळपास असल्यानंतर अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची दुर्घटना घडू नये या दृष्टीनं ती सेवा मिळेल. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं काय तर मध्यवर्ती ठिकाण, ॲप्रोचेबल सेन. जसं बाबांनी सांगितलं की मोफत नाही पण ज्यांना ज्यांना शक्य नाही अशा लोकांना मदत केली जाईल. आज जर बाहेर या गोष्टीचा जर चार्ज बघितला तो बऱ्यापैकी खूप जास्त आहे आणि यापूर्वीच ट्रीटमेंट दिल्यानंतर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाल्यामुळे, बऱ्याच दिवस बेड रिडन राहिल्यामुळे, औषधं घरी चालू असल्यामुळे थोडंसं दुर्लक्षित झाल्यासारखं त्या वयोवृद्ध व्यक्तींना वाटतं. प्लस थोडंसं अपमानास्पद पण वाटतं की मी आयुष्यभर चांगलं कडक मानाने जगलो आणि आता मला डिपेंडन्सी आली, परावलंबित्व आलं. ही भावना जी असते त्यांनी माणूस आणखीन डिप्रेस होतो आणि ज्याला आम्ही सायको इम्युनो सोमॅटिक सिस्टीम म्हणतो, मन, प्रतिकारशक्ती आणि शरीर या तिन्हीची संघटना एकत्र असेल तर शरीर आणि मन चांगलं राहतं आणि चांगलं आयुष्य जगू शकतो. जेव्हा अशा प्रकारचा परावलंबित्व येतं त्यावेळेला ही सिस्टीम डिस्टर्ब व्हायला लागते आणि अशा लोकांच्या मनांना उभारी देणं हे आमचं काम या इथे आहे आणि त्याच्यासाठी दादांनी आम्हाला पाठबळ दिलेलं आहे. काही संस्था CSRच्या मार्फत आम्हाला मदत करत आहात आणि आम्ही याच्यामध्ये नक्कीच योग्य प्रकारे पावलं टाकून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करू.